C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिराचा समारोप. सुसंस्कार शिबिरे ही काळाची अत्यंत महत्वाची गरज आहे. ग्रामगीताचार्य श्री हनुमंत ठाकरे. श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिर जुना धामणगाव येथे समारोपीय कार्यक्रमामध्ये अध्यक्ष म्हणून क्रीडा विभागाचे प्रमुख श्री महेश धांदे, वसतिगृहाचे प्रमुख अंकुश डुकरे, काजल, आरोग्य सेविका संघर्षा पाटील, पद्माताई पोटरकर, हर्षाली कुईटे, माधुरी व शिबिर प्रमुख मुख्य प्रमुख मार्गदर्शक ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. गुरुदेव हमारा प्यारा है, जीवन का विजयारा या संकल्प गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. हिमांशू घाडगे या विद्यार्थ्यांनी दीपासनाद्वारे सर्व पाहुण्यांचे प्रात्यक्षिक व स्वागत केले. बौद्धिक तासाकी अंतर्गत विद्यार्थ्यांना राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम, राष्ट्रीय एकात्मता, नवसमाज, संत महापुरुष यांच्याविषयी माहिती दिली गेली. त्यावर विद्यार्थ्यांनी वक्तृत्व कला सादर केली. त्यामध्ये मेहुल शेंडे, नक्ष मेंढे, अंश मानुस मारे, प्रणय उल्ले या विद्यार्थ्यांनी सुंदर भाषणे सादर केले. पाठांतरामध्ये मराठी श्लोक, हिंदी श्लोक, ग्रामगीतेच्या निवडक ओव्या विद्यार्थ्यांनी सादर केले. त्यासोबतच प्यारा हिंदुस्तान है, गोपालो की शान है, भारतात बंधुत्व भाव नित्य वसू दे, वरची असा दे ही भजने सादर केली. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या संरक्षणाचे धडे म्हणून कराटे प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर केले. प्रमुख मार्गदर्शक प्रमुख ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये म्हणाले, आजचे मोबाईलचे युग असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनावर परिणाम होत आहे. जे पाहू नये ते पाहायला जात आहेत, जे खाऊ नये ते खाल्ले जात आहे, जे पिऊ नये ते पिल्ले जात आहे. याने आज प्रत्येक आई वडील त्रस्त झाले आहे. यावर एकच उपाय संजीवनी म्हणजे बालवयात सर्वांगीण सुसंस्कार शिबिर हे आपल्या मुलांमध्ये परिवर्तन करू शकते. म्हणून श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिर काळाची गरज आहे, असं प्रतिपादन ग्राम गीताचार्य हनुमंत ठाकरे यांनी केले. विद्यार्थ्यांना चांगल्या कार्यासाठी बक्षीस वितरण करण्यात आले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या संत साहित्याचं वाटप यावेळी करण्यात आले. शेवटी सामुदायिक प्रार्थना करण्यात आली व सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र असे वाटप करून राष्ट्रवंदना करून कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन शेंडे तर आभार प्रदर्शन पार्थ वासेकर यांनी केले. कार्यक्रमाला संपूर्ण शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.